यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. बोलतायत सम्राट बाबा.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्या पलूस शहरामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा तालुका कार्यालयाचं उद्घाटन आणि एक संकल्प मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वजण या निमित्तानं या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे आणि या मेळाव्यास संबोधित करण्यासाठी खास करून उपस्थित राहिलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे माजी अध्यक्ष, माजी आमदार आदरणीय पृथ्वीराज बाबा देशमुख, शरद भाऊ लाड, या ठिकाणी आमचे शेतकरी नेते आदरणीय आमदार सदाभाऊ खोत उपस्थित आहेत. या ठिकाणी वेळ जास्त झाल्यामुळे सर्वांचं नाव न घेता सर्व सन्मानी व्यासपीठ समोर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, आजचा आपण जर कार्यक्रम बघितला, पृथ्वीराज बाबा विरोधकांकडे कार्यकर्ते ठेवताय की नाही अशी परिस्थिती एका दिवसामध्ये तुम्ही 300-300 जर प्रवेश करायला लागला तर विरोधकांकडे काहीही उरणार नाही. ही परिस्थिती ह्या तालुक्यामध्ये तयार झालेली आपण बघतोय. मी खऱ्या अर्थानं कधीतरी माझं बाबांचं फार जमतं. मी बाबांना चेष्टेने काही वेळेला म्हणतो, बाबा तुमचं वय जसं वाढेल तसं राजकारणाचं स्पीड वाढायला लागले, काय भानगड आहे? मग बाबाही म्हणतात मला काय तुम्ही म्हातारं समजताय का? बाबांनी मला एवढं सांगितलं, वर्ण माझ्यावर काय लादू नका, ह्या कडेगाव पलूसमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा एकतर्फी झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही, एवढं बाबांनी मला आश्वासित केलेलं आहे. निश्चितपणानं बाबा आम्हाला ठाम विश्वास आहे. तुमच्या नेतृत्वाखाली गेल्या वेळेस सांगली महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी फडकला, जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला, जवळजवळ ह्या जिल्ह्यातील 7 पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा तुम्ही फडकवलात आणि तुम्ही जिल्हा जिंकलेले नेते आहेत. वाळवा कडेगाव तुम्ही सहज जाता जाता जिंकाल ही मला पूर्ण आशा तुमच्याकडून बाबा आहे. निश्चितपणानं या ठिकाणी पालकमंत्री उपस्थित आहेत, त्यांच्या समोर या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची जी जी ताकद तुम्हाला लागेल तिथे आम्ही सर्व मंडळी आम्ही तुम्हाला देऊ, हा शब्द ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला देतो. या ठिकाणी आपण बघितलं की खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.
येणाऱ्या निवडणुकीला कामाला लागणं महत्वाचं आहे. पलूसकरांना सुद्धा माझं आव्हान आहे की खऱ्या अर्थानं आपल्या या तालुक्याचा, ह्या शहराचा जर विकास करायचा असेल तर या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा ह्या पलूस नगरपालिकेवर आपला झेंडा लागणं फार गरजेचं आहे. आपण बघतो ह्या जिल्ह्यामधील पलूस गाव हे असं आहे, पलूस शहर हे असं आहे की मोस्ट ग्रोईंग सिटी म्हणून आपण याच्याकडे बघतो. झपाट्यानं हे पलूस शहर वाढत चाललेलं आहे, परंतु ज्या पद्धतीनं सोय सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होत्या पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी ते केलेलं दिसत नाही. आपण बघा की हा पलूस शहराची MIDC चांगल्या पद्धतीने सुरू आहे. हजारो कामगारांना काम देणारी त्या ठिकाणी MIDC आहे. चांगल्या पद्धतीने उद्योजक त्या ठिकाणी तयार होत आहेत. त्याच पद्धतीने शहराचं जर बघितलं, मोठमोठी एक व्यापारपेठ या ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणजे पूर्वी आमचं इस्लामपूर शहर गुंठ्याच्या जागेमध्ये दराला फार अग्रेसर होतं. आमच्या इस्लामपूर शहराला सुद्धा तुम्ही मागे टाकले, एवढे दर ह्या पलूस शहरामध्ये झालेले आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की ह्या शहरामध्ये लोकांची येणारी संख्या मोठी आहे, इच्छुकांची संख्या मोठी आहे, या ठिकाणी उद्योग टाकणाऱ्यांची संख्या मोठी आहे, व्यापार करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. मग जर लोक नव्यानं वाढत असतील, लोक नव्यानं येत असतील तर त्यांना सोय सुविधा देणं मला सांगा गरजेचं नाही का? आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर आपल्याला सगळ्या सोयी सुविधा पाहिजे असतील, लाईट, पाणी, रस्ते, चांगलं या ठिकाणी सोयी सुविधा जर करून घ्यावयाच्या असतील तर दिल्लीमध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सत्ता आपली आहे. या ठिकाणी आदरणीय चंद्रकांतदादांच्या नेतृत्वाखाली ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार या भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि या ठिकाणी कार्यक्षम पालकमंत्री हे आपले आहेत. म्हणून भविष्यामध्ये जर काही आपल्याला कामं करून घ्यायची असतील तर स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सगळ्या आपल्या ताब्यामध्ये असणं गरजेचं आहे की जेणेकरून त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून असणाऱ्या ह्या तालुक्यातील गोरगरीब जनतेची कामं होणं हे फार सोप्या पद्धतीनं जाणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आमचे पृथ्वीराज बाबा चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि त्यांच्या हातात हात घालणं आपण फार गरजेचं आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ह्या पलूस नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा निश्चितपणानं झेंडा फडकवाल अशी अपेक्षा मला वाटते. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमच्या पालकमंत्र्यांना सुद्धा कोल्हापूरच्या दिशेने जायचं आहे, त्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम आहेत, त्यामुळे ह्यावेळी जास्त वेळ घेणार नाही आपला, बरंच काही बोलायचं आहे. परंतु येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्यामध्ये पुन्हा एकदा आपली तुमची समोर बैठक होणार आहे, सभा होणार आहेत, भरपूर समाचार आम्हाला विरोधकांचा पण घ्यायचा आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते निश्चितपणानं घेऊ एवढ्या ज्या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी जोरदार कार्यक्रम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घेतला, तुमचं खरोखर अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थानं हा पुन्हा एकदा तालुका भाजपमय झाल्याशिवाय राहणार नाही अशा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटते. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय सम्राट बाबा. आणि ज्यांच्या नेतृत्वा